शिवाजी विद्यापीठ खानापूर येथे व्हावे यासाठी आटपाडी येथील श्री संभाजी शेठ पाटील यांचे विटा तहसील कार्यालयासमोर लक्षणीय उपोषण. Kiran Bhagat, MM news, Vita.
समाजाला वेगळी दिशा देण्याचं काम आणि बरबटलेल्या.
नमस्कार, जय शिवराय. आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की खानापूर घाटमाथ्यावरती जे 571/1 ही गायरान जमीन आहे, ती छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या नावे व्हावी, लवकरात लवकर व्हावी, यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. सिनेट बैठकीमध्ये प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. आता पहिला टप्पा आपण पार केलेला आहे आणि आता आपल्याला यातून पुढच्या टप्प्याटप्प्यात आपल्याला पुढे जायचं आहे. लवकरात लवकर ही जी गायरान जमीन आहे ती छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या नावी झालीच पाहिजे, यासाठी आम्ही आज सर्वजण या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. त्यानंतर जे तत्कालीन जे तहसीलदार साहेब आलेत त्यांनी काही केलेलं नाही. ते आता लवकरात लवकर व्हावं म्हणून आम्ही आज हे उपोषण करत आहे आणि हा लढा आमचा असा कायम राहणार आहे. ठीक आहे.
मी रणधीर देशमुख. मी पण या छत्रपती शिवाजी विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांची जी वर्षानुवर्ष मागणी होती की छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूर या ठिकाणी झालं पाहिजे, त्याचा लढा गेले 10-12 वर्ष सुरू आहे, पण याची अजून पूर्तता होत नाही आहे. ठराव मंजूर होतात आणि ते बारगळले जातात. आमचे सहकारी श्री संभाजी पाटील शेठ यांनी स्वतः एक गलाई बांधव आहे, त्यांचं शिक्षण झालेलं नाही, पण त्यांना या भागातल्या विद्यार्थ्यांची तळमळीची जाणीव आहे. जर हे विद्यापीठाचं उपकेंद्र हे आपल्या भागात झालं तर आपल्या या भागाचा एक सर्वांगीण विकास होतोय. या भागाला सांगण्यासाठी अभिमानानं सांगण्यासारखं एक स्थान होतंय की आमच्या भागामध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र आहे आणि विद्यार्थ्यांची सोय हे मध्यवर्ती ठिकाणी आहे. त्यामुळं जो विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल हा वर्षानुवर्ष होणार आहे. त्यासाठी संभाजी शेठ यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यांची एकच मागणी आहे की हा मुद्दा लवकरात लवकर ह्या मुद्द्याची पूर्तता झाली पाहिजे. हा जो खानापूरजवळ गायरांची जमीन आहे ती जोपर्यंत विद्यापीठाला ट्रान्सफर होत नाही, विद्यापीठाला नावे होत नाही, तोपर्यंत कोणत्याही कार्याला सुरुवात होणार नाही. त्यामुळं तो लवकरात लवकर होऊन हा मुद्दा आणि हे कार्य लवकर सुरू झालं पाहिजे. ही सर्व विद्यार्थ्यांची, या भागातील नागरिकांची, सर्व कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांची मागणी आहे की हा मुद्दा आणि ही मागणी ह्या शासनानं आणि विद्यापीठानं लवकरात लवकर मागणी पूर्ण करावी.
तुम्ही याबद्दल काही कागदपत्रताची पूर्तता केलेली आहे का?
हा.
गायरानचं जे तुम्ही आता उल्लेख केलेला.
नमस्कार, मी राजेश जाधव, मनसे सांगली जिल्हा सचिव. आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आमचे बंधू संभाजी शेठ पाटील यांचं होत आहे. तत्पूर्वी 22 डिसेंबर रोजी कोल्हापूर विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये सिनेटच्या सदस्यांनी एक ठराव मांडला की खानापूर या ठिकाणी सांगली जिल्ह्याचं उपकेंद्र व्हावं आणि त्या ठरावाला सर्व सिनेटच्या सदस्यांनी एकमतानं ठराव मंजूर करून घेतला. हा विद्यापीठाच्या उपकेंद्राचा पहिला टप्पा पार पडला. मात्र या विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी 2014 पासून विद्यापीठ जनचळवळ, जन आंदोलन उभं राहिलं आणि तत्कालीन कुलगुरू डॉक्टर NJ Pawar sir यांनी विद्यापीठाची जी जागा खानापूरची आहे गायरान, तो भूखंड विद्यापीठ उपकेंद्राच्या नावे आरक्षित व्हावा याच्यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार केला. मात्र काही राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळं आणि प्रशासनानं दखल न घेतल्यामुळं ते रखडलं गेलं. सिनेटच्या अधिसभेमध्ये जो झालेला ठराव आहे त्याबद्दल मी सिनेटच्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो. मात्र हे सामाजिकदृष्ट्या सार्वजनिक हिताचा मुद्दा जो आहे तो काही लोक, निवडक लोक राजकीय ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांनी ते थांबवावं. श्रेयवाद करून मुद्दा संपवला जातोय का काय अशी आम्हाला तरुणांना शंका वाटते. विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीनं, तरुणांच्या आणि खानापूर आटपाडी घाटमातेच्या दृष्टीनं अतिशय संवेदनशील विषय आहे. प्रस्ताव विद्यापीठानं प्रस्ताव तयार करून शासनाकडे तो सादर केला पाहिजे. त्यानंतर प्रशासकीय मंजुरी मिळाली पाहिजे आणि मंजुरी प्रशासकीय मिळेल त्याच वेळी आपण आनंदोत्सव साजरा करावा. या ठिकाणी मी एवढंच व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.